म्हणा की तसं म्हणा, असं म्हणा की तसं म्हणा, मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही, या बेवड्याची दारू सुटत नाही.
काय सांगू बाई, दारूवाल्याची अशी हकीकत खराब आहे की खूप. माझ्या बाबाने दिला हुंडा,
माझ्या बाबाने दिला हुंडा,
अहो माझ्या बाबाने दिला हुंडा,
माझ्या बाबाने दिला हुंडा,
अव नशिबी पडला काळा गुंडा,
नशिबी पडला काळा गुंडा,
अव नशिबी पडला काळा गुंडा,
नशिबी पडला काळा गुंडा.
मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही, मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही.
मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही, मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही.
अव असं म्हणा की तसं म्हणा, अव असं म्हणा की तसं म्हणा, मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही, या बेवड्याची दारू सुटत नाही.
असं असं म्हणा की तसं म्हणा नाही.
अव घरात नाही अन्नाचा कणा,
घरात नाही अन्नाचा कणा,
अव घरात नाही अन्नाचा कणा,
घरात नाही अन्नाचा कणा,
अव लेकरा हिंडत वना वना.
आवल्या हिंडत वना वना.
काय करावं या बेवड्याचं? अहो घरात अन्नाचा कण नाही बाई, लेकरं सारे वनवन हिंडून राहिले मग. अव घरात नाही अन्नाचा कणा,
घरात नाही अन्नाचा कणा,
अव लेकरं हिंडत वना वना,
आवल्या हिंडत वना वना.
मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही, मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही.
या बेवड्याची मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही, मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही.
अव असं म्हणा की तसं म्हणा, अव असं म्हणा की तसं म्हणा,
असं म्हणा की तसं म्हणा, अव असं म्हणा की तसं म्हणा,
मला पटत नाही. दोन पाय काय का दोन दोन फोटो दाखवते. अव असं म्हणा की तसं म्हणा,
असं म्हणा की तसं म्हणा,
मला पटत नाही या बेवड्याचे दारू सुटत नाही, या बे या बेवड्याचे दारू सुटत नाही.
मला पटत नाही. बापा बेवडा लई येईल ते बापा.
अव घरात नाही अन्न पाणी,
अव घरात नाही अन्न पाणी,
लाज नाही वाटत त्याला व दारू नाही सोडत हो. अव घरात नाही अन्न पाणी,
अव घरात नाही अन्न पाणी,
अव लेकरा पाहिजे तर चिमण्यावानी,
अव लेकरं पाहिजे तर चिमण्यावानी.
मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही, मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही.
अव पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही, मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही.
पाय बुडा पाय बुडा है.
बाई, लग्न करायची वेळ आली बाई, लेकरं लग्न लिवले.
कलाकार आहे.
अहो, एका जनार्दने लग्न केले.
एका जनार्दनी लग्न झाले.
एका जनार्दने लग्न झाले.
एका जनार्दनी लग्न झाले.
मंडपातले पाहुणे उठून गेले.
मंडपातले पाहुणे उठून गेले.
या बेवड्याच्या पायी, या बेवड्याच्या पायी एका जनार्दनी लग्न झाले, मंडपातले पाहुणे उठून गेले. हो हो हो, मला पटत नाही या बेवड्याचे दारू सुटत पाय मी शांत देते हं.
बापरे.
मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही.
मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही. मला पटत नाही या बेवड्याची दारू सुटत नाही.
अव असं म्हणा की तसं म्हणा,
बापरे. अव असं म्हणा की तसं म्हणा.
अव असं म्हणा की तसं म्हणा,
अव असं म्हणा की तसं म्हणा.
मला पटत नाही या बेवड्याचे दारू सुटत नाही. या बेवड्याचे दारू सुट सुटणारच नाही आहे ना.
बेवड्याची दारू सुटत नाही.
लग्नाले लेकरं आले, सगळं झालं. धन्यवाद.